इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे कुटुंबाला कसलाही राजकीय वारसा नसताना शेतकऱ्याचा मुलगा ते राज्याचे कृषी मंत्री, पुण्याचा बहुमान आमदार दत्तात्रय भरणे यांना मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक आणि विश्वासू आमदार म्हणून भरणे यांचे महाराष्ट्र राज्यामध्ये ओळख आहे. प्रामाणिकपणा, पक्षनिष्ठा त्यामुळेच नुकतेच दत्तात्रय भरणे यांच्याकडे राष्ट्रवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृषी मंत्रालयाची जबाबदारी दिली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी इच्छा भगवंताचे मित्र परिवाराच्या वतीने राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा इंदापूर येथील भरणेवाडी निवासस्थानी जाऊन शाल पांघरू घालून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिला. यावेळी निलेश कांबळे, संतोष गायकवाड, महादेव राठोड, आनंद गाडेकर, वसंत कांबळे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना कृषीमंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले की, मी शेतकरी कुटुंबातील साधे व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहे. भरणे कुटुंबाला कसलाही राजकीय वारसा नसताना केवळ प्रामाणिकपणा व पक्षनिष्ठा यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आपल्यावर ही जबाबदारी पार पाडली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.